शीना बोरा हत्याकांडात गरजेपेक्षा जास्त रस दाखवल्यामुळे राकेश मारिया यांची मुंबई पोलीस आयुक्त पदावरून वेळेआधीच उचलबांगडी करण्यात आली असा गौप्यस्फोट खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. पीटीआयला दिलेल्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीसांनी शीना बोरा हत्याकांडासंदर्भातल्या अनेक महत्त्वाच्या बाबींवर प्रकाश टाकला. आयुक्त पदावरच्या अधिकाऱ्यानं एका गुन्हेगाराच्या प्रकरणामध्ये एवढा रस का घ्यावा असा सवाल राकेश मारियांसंदर्भात विचारला जात होता. त्यामुळे वाद टाळण्यासाठी राकेश मारियांची वेळेआधीच बढती करण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. बॉलिवूड अभिनेता शाहरुख खानचा आज वाढदिवस. शाहरुख खानच्या घराबाहेर म्हणजेच मन्नतच्या बाहेर चाहत्यांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. दरवर्षी 2 नोव्हेंबरला शाहरुख आपल्या चाहत्यांना भेटतो, परंतु यावर्षी शाहरुख त्याचा वाढदिवस त्याच्या कुटुंबियांसोबत साजरा करणार आहे. शाहरुख घरी नसताना देखील त्याच्या चाहत्यांनी घराबाहेर मोठी गर्दी केली आहे. मुंबईतल्या अंधेरीत पाडव्याच्या दिवशी विवाहितेवर 8 जणांनी सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आंबोली परिसरातल्या श्यामनगरमध्ये पीडित महिला आपल्या पतीसोबत घर शोधायला गेली होती. मात्र रात्री उशीर झाल्यानं ते दोघं ज्या महिलेनं घर दाखवलं तिच्याच घरी थांबले. घर दाखवणारी महिला रात्री एका रुग्णाला सांभाळायला जात असल्यानं ती निघून गेली. तेव्हाच परिसरातील 8 रुग्णांनी घरात घुसून या महिलेवर बलात्कार केल्याचा आरोप करण्यात येतोय. बलात्काराआधी त्यांनी पीडितेच्या पतीला बांधून ठेवल्याचं देखील सांगण्यात येते. पोलिसांनी या 8ही जणांना अटक केली असून त्यांना 4 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपींना कडक शिक्षा व्हावी तसंच महिला सुरक्षेसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं मत पंकजा मुंडेंनी यानंतर व्यक्त केलं आहे.
आंबोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक बलात्काराची गंभीर घटना, दुःखद घटना घडलेली आहे. त्या गुन्ह्यामध्ये सामील असलेले एकूण 8 आरोपी हे सर्वच्या सर्व आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. त्यापैकी 7 आरोपी आज सकाळपर्यंतच अटक झाले होते. त्यांना न्यायालयासमोर रिमांडसाठी हजर केले.
महिला अत्याचार हा सरकारच्या पलीकडे जाऊन विचार करण्याचा विषय आहे. सरकार कडक शासनासाठी कटिबद्ध आहे, महिलांना संरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहे. अशा घटना घडू नये ही सरकारची, समाजाची अपेक्षा आहे. पण ह्या घटना घडल्या तर त्याच्यावर कडक शासन होणे सरकारचं कर्तव्य, ते सरकार बजावत आहे.